सो हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती आणि युनिक टिप्स या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत वर्षानुवर्ष काळी झालेली कढई कशी काढायची, ते सुद्धा एकदम सिंपल पद्धतीने. आणि बघू शकता तुम्ही कढई किती घाण झालेली आहे आणि खूप तेलकट झालेली आहे. तर ही ना खूप दिवसाची तेलकट झालेली कढई आहे. आता ही आपल्याला साफ करायची, कशी साफ करणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अगदी पांढरी शुभ्र अशी ही कढई निघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, छान असे कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालता आज आपण बघणार आहोत वर्षानुवर्षे काळी झालेली कढई, तेलकट झालेली कढई कशी पटकन काढायची, ते सुद्धा जास्त मेहनत न करता. चला तर आपण पाहू आता कढई कशी मी स्वच्छ करणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला या कढईला गरम करून घ्यायचं आहे. गरम केल्याने काय होणार आहे, जो काही तेलकटपणा आहे तो पटकन निघण्यास मदत होणार आहे. म्हणून काय करायचं आहे, गॅसवर आपली कढई जी आहे ती ठेवून द्यायची. आता कढईमध्ये आपल्याला काहीही घालायचं नाही. जो काही काळसर भाग झालेला आहे ना तो आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. जिथे जिथे आपल्याला वाटतंय कढई खूपच घाण झालेली आहे किंवा खूपच जास्त तेलकटपणा आहे त्या त्या जागेवर आपल्याला हिला गरम करून घ्यायचं आहे. तर जी ही कढई आहे ना त्या कढईचे कान जे आहेत ते खूपच घाण झालेले आहेत, तिथे खूप तेलकटपणा साचलेला आहे. म्हणून मी ह्या दोन्हीही कानांपाशी कढई जी आहे ती अगदी गरम करून घेणार आहे. तुमच्यासमोर रा लाईव्ह रिझल्ट दाखवणार आहे मी कशी मी कढई काढणार आहे, तर ते पण पांढरं शुभ्र. तर तुम्ही ते बघू शकता खूप चांगल्या प्रकारे आपली कढई जी आहे ती गरम झालेली आहे. गरम झाल्याशिवाय ही कढई अजिबात निघणार नाही, कारण खूपच दिवसापासून याला तेलकटपणा चिकटपणा लागलेला आहे आणि आता तो गरम केल्याशिवाय निघणार नाही. आणि आपल्याला थोडीशी इथे मेहनतसुद्धा करावं लागणार आहे, कारण ही वर्षानुवर्षे झालेली काळी कढई आपण अशी लगेच काढू शकणार नाहीत, म्हणून याला थोडा वेळ लागणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तर आता मी तुम्हाला दाखवते की तेलकटपणा कशी सोडायला लागली ही गरम केल्यामुळे. तर मी इथे चम्मच घेतला आणि चम्मचच्या साईड चम्मचच्या साहाय्याने मी तुम्हाला काढून दाखवते की तेलकटपणा कसा निघतोय म्हणून इथून. तर बघू शकताय कढई चांगल्या प्रकारे गरम झालेली आहे आणि जेव्हापर्यंत आपली कढई चांगल्या प्रकारे गरम होत नाही तोपर्यंत जो काही हा तेलकटपणा आहे किंवा ती घाण आहे ती अजिबात कढई सोडत नाही, लगेच कळतं आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकताय कढईचं जे काही काळपण आहे ते कसं चमच्याने निघतंय, तुम्हाला लाईव्ह दाखवते मी. तर आता इथे थोडीशी मेहनत आपल्याला करावंच लागणार आहे.
तर इथे पूर्ण कढई जी आहे ती आता मी गरम करून घेतलेली. एक खाली पेपर घेतला आहे आणि पेपरवर मी आता चमचाने तुम्हाला दाखवते की कढई आपल्याला साफ कशी करायची. सगळ्यात आधी आपल्याला चमच्याने आता अशा प्रकारे घासून घ्यायचं आहे. सहज, अगदी सहज जो चिकटपणा आहे तो चमच्याने घासल्याच्या नंतर निघणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की किती सहजरित्या जी घाण आहे, जो चिकटपणा आहे, जो तेलकटपणा आहे तो अगदी सहज निघू लागला आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं निघतंय. तर हलक्या हलक्या हाताने करते मी, फक्त जास्त जोरसुद्धा लावत नाही, तरीसुद्धा जो काही तेलकटपणा आहे, जो काही चिकटपणा आहे तो अगदी व्यवस्थित निघू लागला आहे. तर बघू शकताय खूप चांगल्या प्रकारे जी घाण आहे ती निघू लागली. तुम्हाला कढईमध्ये पडलेली दिसतच असेल. आणि खाली शक्यतो पेपर घ्या, कारण साफ करण्यासाठी जास्त मेहनत नाही करावी लागणार. खालचीसुद्धा फडची आपली घाण होईल म्हणून खाली पेपरचा वापर करा. मी इथे पेपर ठेवलेला आहे आणि जसं की तुम्हाला दिसेलसुद्धा व्हिडिओमध्ये की किती घाण खाली निघू लागली. तर तुम्हाला मी इथे दाखवते कशा प्रकारे मी काढत आहे कढई. सगळ्यात आधी घासून घ्यायची आणि एक एक स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे की काय काय करायचं आहे. तर बघू शकताय खूप चांगल्या प्रकारे जी आपली चिकटपणा आहे तो इथे निघू लागलेला आहे मधल्या साईडने सुद्धा. आणि जो मागालचा भाग आहे तो काळा कुट्ट झालेला तो सुद्धा तो सुद्धा अगदी सहज निघणार आहे. फक्त आपल्याला कढई गार झाल्याच्यानंतर परत गरम करून घ्यायची आहे. तुम्हाला असं वाटलं की नाही आता कढई थंड झाली आणि निघत नाही की परत गरम करून घ्यायची आणि परत काढायला सुरुवात करायची. तर इथे मागालची जी साईड आहे ती सुद्धा मी इथे काढून घेते. हे बघू शकता खूप चांगल्या प्रकारे निघते. तर कढई किती घाण झालेली तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल किती चिकट झालेली कढई. तर आता हा पूर्ण चिकटपणा आपण ह्या कढईचा काढून घेणार आहोत. तर पूर्ण कढई जी आहे ती मी आता घासून घेणार आहे चमच्याच्या साहाय्याने. तो सर्व काळा भाग जो आहे तो अगदी सहजरित्या निघणार आहे. फक्त थोडासा जोर लावायचा चमच्याला आणि पूर्ण कढई आपली स्वच्छ निघणार आहे. चला तर मी पूर्ण कढई आता घासून घेते. अशाच प्रकारे पूर्ण कढई आपल्याला घासून घ्यायची आहे आणि मधी मधी जर थंड झाली तर आपल्याला तिला गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय खूप चांगल्या प्रकारे जो काळपटपणा होता तो पूर्ण काढलेला आहे मी आणि अजून थोड्यापैकी आहे तो पण घासल्याच्या नंतर निघणार आहे. तर खाली पेपरवर बघू शकता किती चिकटपणा, किती घाण आणि काळसरपणा निघलेला आहे आपल्या कढईचा, बघू शकताय. तर आता या कढईची अजून एक प्रोसेस आहे, आता ती काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. पूर्ण चमच्याने मी ही घासून घेतली आहे. आता अजून एक प्रोसेस राहते हिची घासण्याची. आपल्याला हिला घासून घ्यायचे. आता घासण्यासाठी मी इथे घेतलेला आहे निरमा पावडर. जो कोही जो कोणताही तुम्ही निरमा वापरत असाल तो निरमा घ्यायचा आहे. मी इथे लगभग एक चमचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी टाकलेली आहे पितांबरी, जे जर्मलची भांडी घासण्यासाठी आपण वापरतोय किंवा पि पितळाची भांडी घासायला वापरतोय, ती पितांबरी घेतलेली आहे. आणि शेवटी मी याच्यात कोलगेट घातलेला आहे. कोलगेट घाण झालेली भांडी किंवा काही डाग वगैरे असतील ते निघण्यासाठी खूप फायदेमंद आहे, म्हणून मी इथे त्याच्यामध्ये कोलगेट घातलेले. ते मिक्स करून घ्यायचे आपल्याला चांगल्या प्रकारे. आणि आता ही जी कढई आहे ती आता परत एकदा आपल्याला गरम करायची आहे, जे की काळसर जो पणा आहे तो अगदी व्यवस्थित निघेल आपण घासत असताना. तर आता कढई परत एकदा आपल्याला गरम करून घ्यायची आहे, चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायची कढई. आणि आता याला घासण्यासाठी आपल्याला स्क्रब लागणार आहे. तुमच्याकडे जे काही जे कुठलं स्क्रब स्क्रब असेल ते चालेल किंवा जी घासणी असते तारीची ती सुद्धा चालेल. तर मी इथे घासणी घेतलेली आणि याच्यामध्ये आपल्याला हे डीप करून घ्यायचं असं. आणि कढई मस्त गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ही कढई घ्यायची आहे खाली. खाली घेतल्याच्या नंतर आपण जे काही आता घासण्यासाठी निरमा ते टाकून घेतलेलं आहे, निरमा पावडर वगैरे, त्याने आपल्याला कढई आता घासून घ्यायची व्यवस्थित. तर चला मी ही कढई आता तुमच्यासमोर तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवते आणि तुमच्यासमोरही घासून घेते. तर कढई गरम आहे, गरम गरममध्येच आपल्याला घासायची आहे. जो काही चिकटपणा आहे तो अगदी पटकन निघेल गरम असल्यामुळे. प्लस आपण याच्यामध्ये घातलेला आहे डिटर्जंट पावडर, जे की निरमा पावडर घातलेला आहे, ते सुद्धा चिकटपणा दूर करण्यासाठी खूप फायदेमंद आहे. आणि पितांबरीसुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. पितांबरीमुळे सुद्धा पटकन जर्मलची भांडी लवकर निघतात आणि ही कढई जी आहे तीसुद्धा जर्मल टाईप आहे, त्याने लवकर आपल्याला निघण्यास मदत होईल. जास्त आपल्याला त्याला घासायची गरज नाही पडणार आणि मेहनत करायचीसुद्धा गरज नाही पडणार. थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पूर्ण आपल्या कढईला जे आपण बनवलेलं आहे ते पूर्ण निरमा पावडर वगैरे ते सर्व कढईवरती लावून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच आपलं ही सर्व प्रोसेस करायची. फक्त गरम असल्यामुळे काळजी घ्या, चटका बसू नये म्हणून एका हाताने आपल्याला कापडाने धरायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पाहिजे तसं आपल्याला घासता येईल अशा प्रकारे घासून घ्यायचं आहे. जितका पाहिजे तितका तुम्ही जोर लावू शकताय. जेवढं तुम्ही जोर लावताल तेवढी आपली कढई स्वच्छ निघणार आहे. तर मी इथे घासून घेते. चांगल्या प्रकारे आपल्याला जी कढई आहे ते अगदी व्यवस्थित घासून घ्यायची आहे, मधल्या बाजूने सुद्धा आणि बाहेरच्या बाजूने सुद्धा. तर तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे आपली जी कढई आहे ती निघू लागली आहे. जो काही काळा भाग राहिलेला होता तो सुद्धा व्यवस्थित निघू लागला आहे. फक्त आपल्याला थोडीशी ते मेहनत करायची, कारण खूप दिवसाची काळी कढई झालेली आहे ती आणि ती एवढ्या सहजी सहज निघणार नाही, म्हणून त्याला थोडीशी मेहनत करणं गरजेचं आहे. तर मी इथे त्याला घासून घेते व्यवस्थित.
शक्य तर मला तर असं वाटतं की पुरेपूर निघेल पाहिजे तशी. तर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्यासमोर येतो आहे. आता कढई घासून धुतल्याच्या नंतर तुम्हाला कळेलच आणि मलाही कळेल की कितपर्यंत आपली कढई निघलेली आहे. तर पूर्ण घासून घेतलेली आणि तुम्ही बघू शकता किती काळपटपणा होता तो पूर्ण निघलेला आहे. तर आता या कढईची शेवटची प्रोसेस म्हणजे धुवून घेण्याची. तर चला आता मी या कढईला धुवून घेते. पूर्ण जो चिकटपणा होता तो पूर्ण दूर झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपली जी कढई आहे ती अगदी व्यवस्थित निघलेली आहे. तर बघू शकताय पहिली कढई होती कशी आणि आता आहे कशी. आता हीच प्रोसेस जर तुम्ही परत एकदा ट्राय केली तर आपली जी कढई आहे ती पुरेपूर पांढरी शुभ्र निघणार आहे. बऱ्यापैकी आपली पूर्ण कढई निघलेली. तर चला इथेच थांबते. व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा. Bye bye.